माणसं माणसांसारखीच वागतात. लेखक विश्वास दांडेकर. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. प्रकरण 14. भारताचा जवाहर. ये क्या तमाशा है? सफरचंदाचा रंग असलेला तो चेहरा रागाने लाल झालेला. अशा प्रसंगीचं त्यांचं वाक्यही ठरवलेलं नसलं, उत्स्फूर्त असलं तरी प्रसिद्ध होतं. डॉक्टर राम मनोहर लोहिया यांनी काँग्रेस हटाव म्हणजे काँग्रेस सोडून इतर सर्व राजकीय पक्ष गटांना एकत्र मोट बांधून एकास एक उमेदवार काँग्रेसविरुद्ध उभा केल्यास विजय निश्चित अशा निवडणूक युद्ध धोरणाला तात्विक अधिष्ठान द्यायचा उपक्रम केला. त्याच्या जरा आधीचा काळ. इंदूर शहरात नगरपालिका मागे पडून महानगरपालिका स्थापन झाली होती. त्यासाठी निवडणूक झाली. हिंदू महासभेपासून कम्युनिस्टापर्यंत सर्वच जण त्या आघाडीत होते. उमेदवार आघाडीचे म्हणून उभे राहिले, आपापल्या पक्षाचे म्हणून नव्हे. पण पक्षविचारांची नाळ अशी तुटत नाहीच. एकास एक अशी निवडणूक झाल्यामुळे आघाडीला बऱ्यापैकी बहुमत मिळालं. महानगरपालिकेचा रोजचा कारभार होताच. आघाडीने घटक पक्षांना निवडून आलेल्या संख्येच्या टक्केवारीत काही रक्कम खर्च म्हणून मंजूर केली. रक्कम किरकोळ होती, महत्त्व भावनिक जास्त. फार रक्कम मंजूर होण्याची शक्यताही नव्हती, कारण प्रांतात सत्ता काँग्रेसची. महानगरपालिका विरोधकांच्या हातात असताना राज्य सरकार काही विशेष अनुदान देईल अशी शक्यता तेव्हाही नव्हती. या किरकोळ खर्च मंजुरीसोबत कोट्याप्रमाणे रस्त्यांना नावे देणे असेही ठराव मंजूर करण्यात आले. इंदूरमध्ये संस्थांच्या काळात उत्तम दगडी बांधकामाचं एक मार्केट बांधलं गेलं. पारतंत्र्याच्या त्या काळात अशा वास्तूंना ब्रिटिश अधिकाऱ्यांची नावे देणे हे मुलूक थेट ब्रिटिश अंमलबजावणीचा असो किंवा संस्थांनी सार्वत्रिकच होतं. स्वातंत्र्यानंतर अशी ब्रिटिश नावं बदलून भारतीय नावं देणं हेही प्रवृत्ती धर्मानुसारच चालू झालं. यात लांगुल चालनही होई, तसा मूर्खपणाही. मुंबईला लॅबर्नम रस्ता. हा लॅबर्नम साहेब कोण, त्याचं नाव कशाला बदला, असा ठराव मुंबई महानगरपालिकेत आला होता. लॅबर्नम हे एका वृक्षाचं नाव आहे, साहेबाचं नव्हे. हा वृक्ष भारतीय नाही. त्या रस्त्यावर दुतर्फा असे वृक्ष लावून जोपासून रस्ता सुशोभित केला असल्यामुळे आपल्याकडे करंजे, वडगाव, पिंपळगाव अशी ग्रामनामे पडतात. त्याच चालीवर रस्त्याचं नाव लॅबर्नम रोड असं स्पष्टीकरण वेळेतच जाहीर झाल्यामुळे नामांतर टळलं. असो.
तर त्या संस्थानकालीन वास्तूला नाव पडलं बोझंकेट मार्केट. मध्य भारतातल्या संस्थानांवर जरब म्हणून ब्रिटिश रेसिडेंट इंदूरला ठेवत असत. त्यातला कुणीतरी किंवा इतर ब्रिटिश अधिकारी असावा. पुण्याला रे मार्केट, मुंबईला क्रॉफर्ड मार्केट याच चालीवर. हळूहळू फक्त ती इमारतच नव्हे तर तो सर्व परिसर बोझंकेट मार्केट या नावाने इंदूरकरांच्या बोलण्यात रुजला. निवडून आलेल्या आघाडीत हिंदू महासभेचा एक सदस्य निवडून आला होता. उभाही एकच होता. त्यांनी आपल्या कोट्याप्रमाणे ठराव दिला. बोझांकेट मार्केटचं नाव बदलून वीर सावरकर मार्केट असं ठेवावं. स्वातंत्र्यवीर तेव्हा हयात होते, पण आयुष्याच्या संध्याछायेत. ठराव अर्थातच संमत झाला. योगायोग का वेळ जाणीवपूर्वक साधली गेली माहीत नाही. ठराव संमत झाला त्याच्या एक दोन दिवसातच पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंची इंदूर भेट होती. विमानतळावरून गावात येणाऱ्या रस्त्यावरच तो मार्केट परिसर आहे. एका रात्रीत इमारतीवर वीर सावरकर मार्केट अशी पाटी लागली. आजूबाजूच्या रस्त्यांवर भगव्या रंगाची तोरणं, पताका उभारण्यात आल्या. त्या परिसरातल्या अनेक इमारतींच्या दर्शनी भागाला गेरूने भगवं करण्यात आलं. नामबदल समारंभ. इंदूरच्या होळकरांची उघडी रोल्स रॉईस गाडी नेहमीच पंडित नेहरूंच्या दिमतीला इंदूर भेटीवेळी असे. एखाद्या विजयी रोमन वीराप्रमाणे त्यात उभे राहून आजूबाजूला उभ्या असलेल्या जनसमुदायाचे हार, अभिवादन हसऱ्या प्रफुल्लित चेहऱ्याने स्वीकारत ती रथयात्रा पुढं सरकत असे. मधूनच गोळा झालेले हार पुन्हा त्या समूहाकडे, विशेषतः लहान मुलांकडे पाहत उडवले जात. आजचं असुरक्षित वातावरण तेव्हा नव्हतं. पण मोठा नेता निघाला म्हणजे रस्त्यावरची वाहतूक थांबवण्याची प्रवृत्ती मात्र आजच्या प्रमाणेच होती. असा प्रवास करत ती गाडी आता वीर सावरकर मार्केट परिसरात आली. तिथे एका कोपऱ्यावरच्या समूहात मीही उभा होतो. ते नाव, तो भगवामय परिसर, पताका, झेंडे, तोरणं असं सर्व पाहताच त्यांनी ड्रायव्हरला खूण करत गाडी थांबवली. गाडीत मध्य प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री डॉक्टर कैलासनाथ काटजू सुद्धा सोबत होते. त्यांच्याकडे बघत वर दिलेलं वाक्य तिथं माझ्याप्रमाणे अनेकांनी ऐकलं. ये क्या तमाशा है? रागाने लाल झालेला चेहरा, हातवारे, आवाजातला आवेश. त्या हसऱ्या प्रफुल्लित व्यक्तिमत्वात एकाएकी पडलेला हा उत्तर ध्रुव ते दक्षिण ध्रुव बदल पाहून जनता स्तंभित झाली.
कैलासनाथ काटजूंना उंचा सुनते हे म्हणजे त्यांना ऐकायला कमी येत असे. ते श्रवणयंत्र वापरत. विधानसभेत विरोधी पक्षाचे लोक बोलू लागले म्हणजे ते श्रवणयंत्र स्विच ऑफ करतात असा ठपका ठेवत त्यांच्यावर या कारणासाठी विशेषाधिकार भंग केला असा ठरावही चर्चेत आला होता. काटजू हे अलाहाबादचे, म्हणजे मुख्यमंत्री वरून आणि बाहेरून लादणे हे काँग्रेसमध्ये तेव्हाही घडत होते. मुख्यमंत्री गडबडीने म्हणाले, कॉर्पोरेशन अपनी नहीं है, विरोधियों के हाथ में है. गाडी हलली, निघून गेली. मला घडलेलं हे नेहरूंचं पहिलं दर्शन. ते रागावले एवढंच कळलं. का वगैरे समजण्यासाठी जी समज लागते ती त्या कुमारवयात नव्हतीच. पुढे त्याचा अन्वयार्थ कळला. तरी त्यासाठी एक आंतरराष्ट्रीय पातळीवरचा मुत्सद्दी रागाच्या टोकात पायरी क्षणात गाठतो हे मात्र आजही अनाकलनीय वाटतं. वरील प्रसंगानंतर काही वर्ष गेली. त्यांना 2-3 वेळा लोकसभेत पाहिलं. त्यांचं लोकसभेत एकदा आणि जाहीर सभेत एकदा भाषणही ऐकलं. जाहीर सभेत त्यांचं भाषण कोणीही ऐकत नव्हतं, लोक त्यांना पाहायला आले होते. जवळच्या नात्यात एक व्यक्ती आजारी होती म्हणून हॉस्पिटलमध्ये होती. सोबत थांबलेल्यांसाठी सकाळचा चहा न्याहारी देऊन मी परतत होतो. मुख्य रस्त्यावर यायचं तिथं पोलिसांनी ट्रॅफिक अडवला होता. तो चौरस्ता चौक होता. सायकल एका बाजूला लावत चौकात आलो तर पलीकडे पोलिसांनी ॲम्ब्युलन्स अडवून उभी ठेवली होती. शालेय अभ्यासक्रमात रुग्णवाहिका, अग्निशमन गाडी यांना बाजूला होत वाट द्यावी असे धडे नागरिकशास्त्र या सदराखाली गिरवले होते. आता वय तरुण, महाविद्यालयीन. तिथे एक पोलीस अधिकारी देखरेखीवर उभे होते. त्यांच्या जवळ जात मी त्यांना म्हटलं, ती ॲम्ब्युलन्स जाऊ द्या, ती थांबवायचा तुम्हाला अधिकार नाही. पंडित जी की गाड़ी अभी 2-4 मिनट में पास होनी है, ट्रैफिक रोकने का मुझे आदेश है. असेल, पण रुग्णवाहिका? मी मागणी कायम ठेवली. अरे भाई, उसमें कोई मरीज नहीं है, मैंने खुद चेक किया है. आपकी बात मैं समझता हूँ, लेकिन मजबूर हूँ. आत रुग्ण नसेल पण हॉस्पिटलमधून मागणी आलेली असू शकेल. गाडी सोडा, एवढ्यात गेली सुद्धा असती. आता तिथे जमलेल्या लोकांपैकी काही जण भोवती गोळा झाले. आवाज जरा वरच्या पट्टीत, काही माझ्या बाजूने तर काही पोलीस अधिकाऱ्याच्या, बरेच जण तटस्थ. एवढ्यात सायरन वाजवत पायलट जीप पास झाली. याचा अर्थ मागोमाग नेहरू येत असलेली गाडी येत होती. तीच उघडी रोल्स. जरा पळापळ जागा घेऊन नेहरूंना पाहणं.
पंडित नेहरूंनी ती गर्दी पाहिली होती का रस्त्यापलीकडची रुग्णवाहिका पाहिली होती का दोन्ही पाहिलं होतं माहीत नाही. पण त्यांनी आपल्या ड्रायव्हरला इशारा केला. गाडी थांबली. त्या पोलीस अधिकाऱ्याला तर्जनीने त्यांनी खूण केली, रुग्णवाहिका जाऊ दे. अधिकाऱ्याने धावत हटो हटो केलं. रुग्णवाहिका पसार झाली. एकदा प्रसन्न हास्याने त्या गर्दीकडे बघत त्यांनी हात उंचावला. गाडी हलली, गेलीही. मला मात्र ते हास्य केवळ माझ्यासाठी होतं असं त्या क्षणी वाटलं. सन 1961 डिसेंबर महिना. आमच्या स्नातकोत्तर समाजशास्त्र विभागाच्या काही विद्यार्थी विद्यार्थिनींची सहल आग्रा, दिल्ली, लखनौ, कानपूर अशी निघाली. सोबत असलेल्या प्राध्यापक मंडळींमध्ये एकाचे नातेवाईक दिल्लीला केंद्र शासनात अधिकारी होते. त्यांनी आम्हा सर्वांना ब्रेकफास्टसाठी घरी बोलावलं. इंदूरपासून दिल्लीला आलात आणि नेहरूंना न भेटता जाणार याचं त्यांना आश्चर्य वाटलं. मिलना चाहते हो क्या? कोशिश की जा सकती है, ते म्हणाले. आश्चर्यचकित होण्याची वेळ तर आमची होती. फक्त 24 तास आधी विचार करून अशी भेट शक्य आहे? आम्ही तर पोरटोरच. आमच्या प्राध्यापक वर्गाला सुद्धा हा विचार सहलीची आखणी करताना सुचला नव्हता. पण सायंकाळी त्यांनी बातमी सांगितली. कल सुबह ठीक 8 बजे तीन मूर्ती पर. तीन मूर्ती हे नेहरू राहत असलेल्या निवासस्थानाचं नाव. ब्रिटिश राजवटीत हे सरसेनापतींचं निवासस्थान असे. महाराष्ट्राला शरद साहित्य मराठीत अनुवाद करून देणारे विख्यात नाटककार भार्गवराम विठ्ठल उर्फ मामा वरेरकर हे राज्यसभा सदस्य म्हणून समोरच राहत. अरे दिल्लीतल्या कुणालाही रिक्षावाल्याला सांग मामांकडे जायचं आहे म्हणून, बघ आणून सोडतो का नाही. माझ्या घरासमोरच नेहरू राहतात. हे मामांचं विनोदी वाक्य अनेकांना माहीत असलेलं. मात्र त्या आनंदात आम्ही असताना त्या अधिकाऱ्याने आम्हाला सावधही केलं. भेट ठरवून दर्शनासाठी म्हणून आलेली माणसं नेहरूंना आवडत नाहीत. तेव्हा तुम्हाला जी अर्धा तास अशी वेळ दिली आहे त्यावेळी विचारण्यासाठी तुम्ही काही प्रश्न तयार करून जा. आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या पत्रकारांना लीलया सामोऱ्या जाणाऱ्या त्या नेत्याला आमचे प्रश्न फार प्राथमिक पातळीवरचे वाटतील अशी आम्हाला शंका. पण ते म्हणाले, अहो प्राथमिक सोडा, मूर्खासारखे वाटतील असं गृहीत धरा, पण विचारा. रात्री आमची वॉर कौन्सिल बसली. आम्ही एकत्र बसून प्रश्न तयार केले आणि सकाळी 7:30लाच तीन मूर्तीच्या गेटजवळ पोहोचलो. तिथं फार मोठा बंदोबस्त नव्हता. एक रक्षक पुढे आला. आप लोग यहाँ क्यों खडे हो? आम्ही कारण सांगितलं. ठीक आहे, तुमची भेट 8 वाजताची आहे. 7:50 तुम्हाला आम्ही आत नेऊ.
प्रवेश मिळाला. बसण्यासाठी गालिचा घातलेला. नेहरूंसाठी एक खुर्ची. बरोबर 8 वाजता नेहरू आत आले. खडी ताजीम, प्रसन्न हसण्यानं स्वागत. प्रश्नोत्तरांना सुरुवात. पंचवार्षिक योजना, गोवामुक्तीनंतरचे आंतरराष्ट्रीय पडसाद, आत्मचरित्राचा पुढचा भाग लिहिणार का, केरळमधलं कम्युनिस्ट शासन लोकशाही मार्गानं निवडून आलं होतं ते बरखास्त का केलं, असे सर्व प्रश्न. माझा नंबर आला. संभाषण इंग्रजीतून. सर, आज जी घटना आपण अंमलात आणली आहे ती एखाद्या विधिनिषेध नसलेल्या व्यक्तीच्या हाती असीम सत्ता केंद्रित करेल. आपण सत्तास्थानी आहात तोपर्यंत हुकुमशाही अवतरण्याची भीती नाही, पण नंतरचा भरवसा कोणी द्यावा? अशी घटना का केली? हुकुमशाहीचा प्रयत्न घटनेच्या माध्यमातून झाला तर उत्तर काय? क्षण अर्धा क्षण त्यांनी माझ्याकडे रोखून पाहिलं. मग सहज आवाजात उलट प्रश्न आला. यंग मॅन, तरुण माणसा, ज्या देशातले नागरिक आपल्या स्वातंत्र्य अधिकारांविषयी सगळ्यात जास्त जागरूक आहेत असं जगातलं राष्ट्र तुझ्या मते कुठलं? Sir, America. तुला युनायटेड स्टेट्स म्हणायचं आहे का? ते राष्ट्र आणि अमेरिका खंड हे एकच नव्हेत. सॉरी सर, मला युनायटेड स्टेट्सच म्हणायचं होतं, चूक झाली. हरकत नाही, पण मला एक सांग, तू त्यांची घटना वाचली आहेस का? वाचली आहे सर, पण अभ्यासली आहे असं मात्र मी म्हणू शकत नाही. त्यांनी घटना दुरुस्ती किती वेळा केली आहे? सर, मला आठवतंय त्याप्रमाणे बहुधा 18 वेळा. पण पहिल्या 10 दुरुस्त्या त्यांच्या घटना समितीनेच केल्या होत्या, तेव्हा खऱ्या अर्थाने पाहिलं तर 8च. बरोबर आहे. याचा अर्थ थोडेफार किरकोळ बदल सोडले तर देशाचा मूलभूत कायदा, लॉ ऑफ the land जवळपास तोच आहे. हो. अमेरिकेचे त्या मागील काळातले प्रसिद्ध अध्यक्ष अब्राहम लिंकन आणि आजचे अध्यक्ष जॉन केनेडी यांच्या हाती असलेली सत्ता, त्यांचा सत्ता प्रभाव यात जास्त पॉवरफुल कोण? अर्थातच जॉन केनेडी. मग असा प्रश्न येतो की देशाचा मूलभूत कायदा, लॉ ऑफ the land जर दोन्ही अध्यक्षांच्या कारकिर्दीत जवळपास एकच असताना आज जॉन केनेडींची सत्ता अनेक पटींनी जास्त का? सर, मला सांगता येणार नाही. यातच तुझ्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे.
संदेशवहन आणि दळणवळण यांची साधनं जितकी द्रुतगतीची होतील त्या प्रमाणात सत्तेचे विकेंद्रीकरण होऊ लागते. हे घडवावे लागत नाही, त्या प्रक्रियेत आपोआप होते. म्हणून लोकशाही राज्यव्यवस्थेत विकेंद्रीकरणावरही लक्ष सतत द्यावे लागते. या प्रक्रियेचा घटना या गोष्टीशी सरळ संबंध जोडता येत नाही. आता दुसरा प्रश्न, हुकुमशाही. ती येणार नाही यासाठी मी तुझ्यासारख्या असंख्य तरुणांवर विश्वासून आहे. माझ्या मनात आलं, असे शिक्षक महाविद्यालयीन जीवनात मिळते तर? आणखी एक दोन प्रश्न. त्यांनी मनगटावरच्या घड्याळाकडे पाहिलं. 8:28. त्यांना नेण्यासाठी पांढरी अँबॅसेडर गाडी आवाज न करता पोर्चमध्ये आली. नेहरू उठून उभे राहिले. मुलाखत संपली. आम्हीही उभे राहिलो हे सांगायला नकोच. इतक्यात एवढा वेळ मागे शांतपणे बसलेला आमचा सहाध्यायी मित्र दिलीप किबे म्हणाला, सर, एक शेवटचा प्रश्न. पुन्हा घड्याळाकडे पाहत ते म्हणाले, ओके, पण लहानसा असेल तरच. अगदी लहान सर. उत्तर केवळ हो किंवा नाही एवढंच आहे. मी तुम्हाला उघड्या गाडीतून जाताना, सभेत बोलताना, लोकसभेत प्रेक्षक गॅलरीतून पाहिलं आहे अनेकदा, पण इतक्या जवळून पहिल्यांदाच. म्हणून माझा प्रस्तावजा प्रश्न आहे, मी जर मुलगी असतो तर मी आज इथेच तुम्हाला विवाहासाठी गळ घातली असती. तुम्ही होकार दिला असता का? नेहरू तिथं आहेत हे विसरून हास्यस्फोट झाला, ज्यात त्यांचा हास्य खळखळाट सर्वात मोठा होता. काहीही न बोलता ते आमच्यामधून गाडीकडे जाऊ लागले. कुणाला टपली, कुणाला पाठीवर थाप, कुणाचं नाक ओढ, कुणाचा कान, असं करत दिलीप किबे उभा होता तिथं आले. हळूच वाकत दिलीपच्या दोन्ही गालांवर ओठ हलकेच टेकवले आणि गाडीत बसून गेले सुद्धा. धन्यवाद.